नमस्कार, मी वास्तुतज्ञ ज्योतिर्वेद Anand Pimpalkar. मी आज माझी खंत किंवा माझ्या जीवनामध्ये माझे झालेले अपमान असतील किंवा मला तसं वाटलं की माझा अपमान झालाय आणि तेव्हा मला झालेला त्रास हा काय असू शकतो हे मी समजू शकतो. कारण अपमानाचं दुःख मोठं असतं आणि म्हणून तुम्हाला जेव्हा अपमान वाटायला येईल किंवा तुमच्या जीवनामध्ये तुमचा अपमान होत आहे असं जर तुम्हाला वाटलं आणि जर तुम्हाला वाईट वाटत असेल आणि त्यामुळं तुमच्यात चीड निर्माण होत असेल किंवा तुम्ही स्वतःला खूप दुर्दैवी समजत असाल तर मग आजचा हा कार्यक्रम खास तुमच्यासाठी सादर करतोय. हा कार्यक्रम ऐकण्याआधी Anand Pimpalkar Anandi Vastu हे माझं फेसबुक पेज आणि याच नावाचं यूट्यूब चॅनल लाईक सबस्क्राईब करून बेल आयकॉनला क्लिक लगेच करा. आज मी तुम्हाला या मान अपमानाच्या आणि मानसिक त्रासाच्या जंजाळातून कसं सुटायचं ते तुम्हाला सांगतो. अगदी साध्या साध्या माणसाला सुद्धा मान असतो बरं का, त्याला तो स्वाभिमान म्हणतो. आणि त्यात जर का तुम्ही धनवान आणि तुम्ही नाव कमावलं असेल तर तुमचा अपमान हा तुम्हाला खूप जास्ती मोठा वाटत राहतो. अपमानाची भावना म्हणजेच आपण त्याला इगो म्हणूयात. तो दुखावला की तो आपल्याला दुःखी करून सोडतो किंवा तुम्हाला त्याचा प्रचंड मानसिक त्रास सहन करावा लागतो. तेव्हा आज मी तुम्हाला सांगतो की अपमान म्हणजे काय आणि एकदा ही अपमानाची परिस्थिती तुम्ही समजून घेतली की मग तुम्हाला कुठलाच अपमान अपमान वाटणार नाही. हे मान अपमानाचं नाट्य आपण नक्की समजून घेऊया. आपल्या जीवनामध्ये अपमान होणं ही अपरिहार्य गोष्ट आहे. कोणी काही बोललं, तुम्हाला हसलं, तुमच्याकडे दुर्लक्ष केलं, अपमानासारखं वागवलं तर आपल्याला अपमान झाल्यासारखं वाटतं. कधी कधी हा अपमान आहे ना जाणून बुजून केला जातो, तर कधी कधी हा अपमान आपोआप होतो. बहुतांशी वेळा हा आपोआपच होत असतो. याला कारण आपण आपली मनोभूमिका, कारण आपण त्या गोष्टी मनाला लावून घेतो. आपण नीट उदाहरण समजून घेऊ. तुम्ही एखाद्या लग्नाला गेल्यात आणि तिथं तुम्ही खूप महत्वाचे व्यक्ती आहात आणि कळत न कळत जो यजमान आहे त्याच्याकडून तुम्ही दुर्लक्षित झाला किंवा घाईगडबडीमध्ये त्यांनी तुम्हाला एंटरटेन केलं नाही तर तुमचा इगो दुखवतो आणि तुम्हाला तो अपमान वाटतो. यावेळेस आपण असा विचार करत नाही की त्याला काहीतरी वेगळं प्रेशर आहे, मंगल कार्य चालू आहे, त्याच्याला टेन्शन असू शकतं किंवा कुठल्या एवढ्या लोकांना तो कसा हँडल करेल बा, इतर अशा काही त्रास असू शकतात किंवा इतर सर्व लोकांमध्ये तो आपलं लक्ष द्यायला कदाचित कमी पडला असू शकतो. तुमचा अपमान करणं हा त्याचा हेतू नसतो, कारण मानसशास्त्र असं सांगतं की अपमान नेहमी दुसऱ्याच्या हेतूतून नसतो, तो आपल्या आकलनातून तयार होतो. तर कधी कधी आपल्या खूप जास्ती अपेक्षा समोरच्या व्यक्तीकडून असतात. या जास्तीच्या अपेक्षा पूर्ण न झाल्या तरी सुद्धा आपल्याला अपमान वाटतो. मला वाटतं या सर्व प्रसंगांना किंवा आपण एखाद्या प्रसंगाकडे जर वेगळ्या नजरेतनं पाहिलं तर कदाचित आपला अपमान झालाच नाही असं आपल्याला वाटेल.
हे जर तुम्ही समजून घेतलं ना तर किंवा त्याच्या मागे व्याप आहे, मानसिक टेन्शन आहे, नसेल दिलं लक्ष, हे सोडून दिलं तर तुम्हाला अपमान वाटणार नाही. पण जाणून बुजून तुमच्याकडे पाहून तुम्हाला दुर्लक्षित केलं किंवा तुम्हाला बोलून दाखवलं की कशाला आलं या कार्यक्रमातनं, चालते व्हा, तर मात्र तो जाणून बुजून केलेला अपमान आहे. मग अशा वेळेस तिथं थांबायचं का निघून जायचं, का इतर ठिकाणी त्या अपमानाची चर्चा करायची का स्वतःला त्रास करून घ्यायचा, हा ज्याच्या त्याच्या स्वभावानुसार ठरतं. पण जर आपण कोणी जाणून बुजून असा जर त्रास अपमान करत असेल तर अशा माणसाकडे 100% दुर्लक्ष करून आपण तिथून निघून जावं आणि आपल्या मनाला त्रास करून घेऊ नये. हे झालं एक उदाहरण. आता आणखीन एक उदाहरण सांगतो, ते म्हणजे तुम्ही रस्त्याने जाताना काही कारणाने तुमचा वादविवाद होतो आणि समोरच्या व्यक्ती आपल्याला वाकडे तिकडे बोलतो, शिवीगाळ करतो, त्यावर आपण रिॲक्ट होतो आणि मग सगळा पुढे मोठा गोंधळ तयार होतो. जो माणूस खूप चिडतो ना त्याच्या जीवनामध्ये प्रचंड ताणतणाव असतात, तो मुळातच खच्ची झालेला असतो आणि हरलेला असतो, त्याला कुठेतरी हा राग काढायला जागा मिळते आणि मग तो उग्र होऊन जातो, असं माझं स्पष्ट मत आहे. आणि माझंच नाही तर मानसशास्त्राचं सुद्धा मत आहे. आपली चूक असेल तर आपण सॉरी म्हणून मोकळं व्हावं आणि नसेल तर समजून सांगावं. मला वाटतं सुरुवातीलाच थोडं शांततेनं घेतलं तर सगळ्या गोष्टी आपोआपच कमी होत जातात. पण आपला मान, स्वाभिमान, इगो दुखावला की आपण भांडायला सुरू करतो आणि तिथून खूप मोठमोठ्या गोष्टी सुरू होतात. छोट्या गोष्टीचं रूपांतर भांडण, भांडणाचं रूपांतर मारामारी आणि मारामारीचं रूपांतर पोलीस आणि पोलिसांचं रूपांतर कोर्ट कचेरीत. पुढे 5, 10, 15 वर्षापर्यंत कोर्टाच्या खेटा सुरू. अर्थात एका क्षणाचा राग आणि 10-15 वर्ष बेचिराग. आपण समोरच्या व्यक्तीच्या जागेवर बसून जर विचार केला की तो असा का वागला असेल, त्यामागचं कार्यकारण शोधण्याचा प्रयत्न केला, त्याच्या मानसिकतेचा विचार केला तर आपल्या लक्षात येईल तर ते कारण काहीतरी वेगळंच असतं. आणि असा सकारात्मक दृष्टिकोन जर आपण स्वीकारला तर आपलं मन हलकं राहतं. अपमानाचं ओझं वाहण्याऐवजी परिस्थिती समजून घेणं हे मानसिक आरोग्यासाठी आणि पुढील भविष्य काळासाठी हे उत्तम ठरतं. सासू सुना, नणंद भावजया, व्यवसायातले पार्टनर, मित्र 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 मैत्रिणी या सगळ्या नात्यांमध्ये जर सुसंवाद नसेल तर छोट्या छोट्या गोष्टींचा पण अपमान वाटू लागतो. एक उदाहरण सांगतो तुम्हाला. एक मुलगा आहे एका बाईला आणि एक मुलगी देखील आहे आणि आई स्वयंपाक करते आणि स्वयंपाकाच्या त्या घाई गडबडीमध्ये तिने पटकन चपाती केली आणि गरम गरम चपाती त्या बाळांना तिला वाढायची आणि घाईघाईत ती चपाती घेते आणि पटकन ती समोर दिसते त्या ताटामध्ये टाकते आणि ते ताट नेमकं मुलाचं असतं. आता तिचा हात पोळतोय म्हणून तिने पटकन पाहिलं की कोणाचं तरी ताट रिकाम आहे आणि त्याच्यात तिने टाकलंय. परंतु बहीण मात्र विचार काय करते की हा मुलगा आहे आणि म्हणून त्यालाच तिने पहिलं वाढलं किंवा त्यालाच ती चपाती दिली, मला मात्र दिली नाही. अशा वेळेस जर त्या मुलीने जर नीट विचार केला किंवा तिला जर कोणी जर सांगितलं की हे जाणून बुजून झालेलं नाहीये, तर असा जर सकारात्मक विचार केला तर मात्र तिला त्याचा राग येणार नाही आणि त्या नात्यांमध्ये विष पेरलं जाणार नाही. कित्येकदा घरातला कर्ता पुरुष किंवा स्त्री ही नाती खराब होऊ नये म्हणून खूप आटोकाट प्रयत्न करत असतात आपल्या घराघरांमध्ये. त्यावेळेस अशा माणसावर आरोपही केले जातात की तुम्ही डिप्लोमॅटिक वागता, तुम्ही राजकारणी वागता.
कुणी असं वागण्यामागं कारण एकच असतं की मोठी कटकट होऊ नये, घरामध्ये शांतता राहावी, इगोमुळे क्लेश कलह होऊ नये. म्हणून मला कार्यक्रमाच्या निमित्ताने एकच सांगायचं की या जगामध्ये जेवढी म्हणून कोर्ट आहेत त्यामागे बहुतांशी कारण इगो हाच आहे. आणि म्हणूनच संत सज्जन या मानपानांच्या पलीकडे असतात. आता एक माझं उदाहरण मी तुम्हाला सांगतो. मलाही बऱ्याचदा असंख्य कार्यक्रमांना जावं लागतं आणि मी अगदी जातोय, पण बऱ्याच वेळा मला आग्रह झालेला असतो, पत्रिकेत नावही टाकलेलं असतं, मोठमोठे बॅनरही लावलेला असतो, येऊन मानसन्मानाने आमंत्रणही दिलेलं असतं. पण ज्यावेळेस प्रत्यक्ष कार्यक्रमाच्या ठिकाणी जायची वेळ येते त्यावेळेस मात्र असं होत नाही. म्हणजे प्रत्येक ठिकाणी असं होत नाही, क्वचित प्रसंगी होतं, अर्थात त्यात कोणाचीच चूक नसते. आणि त्या ठिकाणी एखादा मोठा राजकारणी आला किंवा मोठी हिरो हिरोईन आले तर ते सगळेच त्याच्या मागं पळायला लागतात. म्हणजे अगदी 10 मिनिटापूर्वी आपल्या पायावर डोकं ठेवणारे आणि भोवती हात बांधून उभी राहणारी माणसं एका क्षणामध्ये दूर गेलेली असतात. माझ्याभोवती कोणीच नसतं. आता पूर्वी मला या गोष्टीचं फार वाईट वाटायचं, पण आता मला वाटत नाही, कारण मी समोरच्याला समजून घेतो. कदाचित माझ्यापेक्षा त्या व्यक्ती त्यांना जास्त जवळच्या असू शकतात, महत्त्वपूर्ण असू शकतात, कदाचित त्यांना त्यांचे जास्ती प्रेम वाटू शकतं, त्यांचे रिलेशन्स असू शकतात, काही हितसंबंध असू शकतात, फायदे तोटे गुंतलेले असू शकतात, आणि म्हणून त्यांचं चुकतं असं मला कधीच वाटत नाही. आणि म्हणून मी कधीच स्वतःला त्रास करून घेत नाही, कारण परमेश्वरानं जे माझ्या वाटेचं सुखदुःख मान सन्मान जो काही लिहिला आहे तो मला मिळणारच आहे. माझ्यापेक्षा जर समोरच्या व्यक्तीला तो जास्त मिळत असेल तर कदाचित त्याची कर्म, त्याची पात्रता किंवा त्याचे आत्मिक रिलेशन्स हे वेगळे असू शकतात. त्याच्यामुळे मी आता ह्या कार्यक्रमाला फार लांबड लावत नाही. फक्त मी तुम्हाला एकच सांगतो की मानपान आणि अपमान या गोष्टी जरी असल्या तरी सुद्धा उगाच स्वाभिमानाच्या नावाखाली स्वतःला त्रास करून घेऊ नका, कारण या सगळ्यामध्ये आपल्या आयुष्याचे खूप वर्ष वाया जातात. याचे असंख्य उदाहरणं मी रोज बघतोय. असो, तुमचं या अपमान या विषयावर तुमचं काय मत आहे हे मला जरूर कमेंट करून सांगा. पुन्हा भेटूयात पुढच्या वेगळ्या भागात. तोपर्यंत तुमच्या Anand Pimpalkar तुम्हाला ओम साईराम.